नमस्कार मित्रांनो, Ashwamedh share market franchise. खूप लोक मला विचारतात की सर 3 लाख ते 5 लाख दरमहा कसे कमवता येतात, तेही ट्रेडिंग न करता, तेही स्वतःचा पैसा न गुंतवता, कुठलाही स्ट्रेस न घेता. मित्रांनो, शेअर बाजारात फक्त पैसा ट्रेडिंग करून, इक्विटी करून किंवा कमोडिटीजमध्ये काम करून नव्हे, तर इतरही चांगल्या मार्गाने पैसा मिळतो. आणि हा एक असा मार्ग आहे की जिथे आपण अवघ्या 10-15 लोकांच्या कस्टमर ॲक्विटेशनमध्ये महिन्याला लाखो रुपये कमवू शकतो. कसे ते मी सगळं डिटेलमध्ये जाईल. हा व्हिडिओ बनवायचं कारण असं होतं ना की त्या 8 दिवसापूर्वी जेव्हा आपण डिक्लेअर केलं की आपण जिल्हानिहाय फ्रँचायझीज देतो आहे आणि प्रत्येकाला आपण सेबी अंतर्गत त्या एक्सचेंजवरती NSE असेल, BSE असेल, तिथे आपण रजिस्टर करतो आणि सर्व जो पैसा आहे दर महिन्याचा जो ब्रोकरेज आहे ना तो मोतीलाल ओसवालकडनं तुमच्या अकाउंटला दर महिन्याच्या 1 तारखे ते 3 तारखेच्या आसपास भेटतं. मग प्रत्येकाला वाटलं की नेमकं काय आहे, कशा पद्धतीत भाग घ्यायचा तो. प्रचंड पॅसेज आले, व्हॉट्सअप आले, लोक येऊन भेटायला लागले. सो आज ह्या व्हिडिओमध्ये बोललो तुम्हाला सगळे बारकावे, सगळे डिटेल, एवढंच नव्हे तर कसा हमखास आपल्याला एक चांगला नफा रोजच्या रोज कमवता येईल ते आपण या व्हिडिओत बघणार आहोत. सो मित्रांनो, एक मला सांगा, आपण रोज ट्रेडिंग करतो, कधी इन्व्हेस्टमेंट करतो, पण रोज नफा कमवतो काय? त्याचं उत्तर येतं नाही. मग रोज नफा कोण कमवत आहे? तर रोज नफा ब्रोकर कमवत आहे. मग मी म्हटलं मग आपणही ब्रोकर होऊया. हा एक असा बिझनेस आहे ना मित्रांनो की तुम्ही सुरुवातीला थोडी मेहनत घ्या. मेहनत म्हणजे कोणावरती, ज्या लोकांचे तुम्ही अकाउंट्स ओपन करणार आहात त्यांना फक्त ट्रेडिंग करायची आहे म्हणून नुसतं डीमॅट अकाउंट ओपन करून दिलं नाही, तर ते प्रॉफिटमध्ये कसे राहतील ह्याची सगळी ब्लूप्रिंट मी तुम्हाला आज सांगणार आहे. सगळ्या गोष्टी तुम्हाला उलगडून सांगणार आहे की कशा पद्धतीने एक चांगला पैसा आपण लोकांना समृद्ध करून, लोकांना एज्युकेट करून आणि लोकांना श्रीमंत करून कमवू शकतो. सो मित्रांनो, अश्वमेध फ्रँचायझी मी तुम्हाला माझ्या स्क्रीनवर घेऊन येतोय. अश्वमेध फ्रँचायझी ही फ्रँचायझी दोन प्रकारामध्ये घेतली मी, एक मिनी फ्रँचायझी आणि एक मास्टर फ्रँचायझी. एक लक्षात घ्या, ज्यावेळेस इथे आपल्याला ब्रोकरेज कमवायचं आहे रोज, म्हणजे किती ब्रोकरेज होतो, खूप लोकांना प्रश्न पडेल की ब्रोकरेज म्हणतो तरी किती. मित्रांनो, मला तुम्ही सांगा की तुम्ही दिवसाला जेव्हा ट्रेडिंग करता तेव्हा तुमच्या किती एंट्र्या होतात, बायच्या किती, सेलच्या किती. एक साधारण रिटेल ट्रेडर जरी पकडला ना तर त्याच्या कमीत कमी 10 बाय आणि 10 सेल होत आहेत. ह्याचा अर्थ होतो आपण एक 20 रुपये जरी ब्रोकरेज पकडला ना तरी तो 200 रुपये बाईंगसाठी आणि 200 रुपये सेलिंगसाठी म्हणजे 400 ते 500 रुपयाचा ब्रोकरेज तो क्रिएट करतो.
मला सांगा, एका व्यक्तीकडनं 400-500 रुपये आपण एक राऊंड फिगर पकडूया, तरी 10 ॲक्टिव्ह मेंबर जरी आपल्याकडे असतील तरी आपल्याला दिवसाला 5,000 रुपये भेटतील. मग हे 10 ॲक्टिव्ह कधी राहतील? जेव्हा तुम्ही त्यांना एक सर्व्हिस प्रोव्हाइड कराल. कुठली सर्व्हिस? तर जशी मी माझ्या विद्यार्थ्यांना देत असतो, जे आपल्या अश्वमेधचे विद्यार्थी आहेत त्यांना मी रोज माझे जे ट्रेड घेत असतो ना स्वतःसाठी, ते मी शेअर करत असतो. आणि नुसतं शेअर करत नाही, तर सुरुवातीला सर्व त्यांना ट्रेन करतो की कशा पद्धतीत आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची असते, कसे स्टॉक शोधायचे असतात, फंडामेंटली स्ट्रॉंग स्टॉक शोधण्यासाठी नेमकं काय बघायचं असतं, अचूक एंट्री आणि अचूक एक्झिटसाठी टेक्निकल कसं पाहायचं असतं, ह्याचं सगळं प्रॉपर प्रशिक्षण आपण त्या तुमच्या खातेधारकांना जे तुमच्या माध्यमातून खाते उघडणार आहेत त्यांना आपण देणार आहोत, जेणेकरून त्यांचा एक बेस तयार होईल. आणि त्यानंतर त्यांना रोज आपण सकाळ संध्याकाळ काही आपण जे ट्रेड घेतो ना ते त्यांना स्टडी पर्पजसाठी शेअर करणार आहोत, जेणेकरून त्यांना पैसा मिळत गेला तर आपल्याला पैसा मिळणं चांगलं आहे. सो मित्रांनो, एक लक्षात घ्या, आपला जो कोर्स आहे अश्वमेध कोर्स, आज त्याची फी 1 लाख रुपये, तरीसुद्धा लोक तिथे नुसती फी भरत नाही तर पुन्हा नव्याने रिन्यू पण करतात दर वर्षाला. हे का करत असतील? काहीतरी फायदा होत असेल ना, काहीतरी वेगळं नॉलेज, काहीतरी असं नॉलेज की ज्यातून ॲक्च्युअलमध्ये पैसा कसा मिळवता येतो ह्याचं ज्ञान भेटतं. आपले 3 ग्रुप आहेत, प्रीमियम ग्रुप, एक वेल्थ क्रिएशन जिथे फक्त आपण इक्विटीमध्ये काम करतो, फक्त इक्विटी लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी आपण कुठले स्टॉक घेतले पाहिजेत, त्याचा स्टॉप लॉस काय असला पाहिजे, त्याचा टार्गेट काय आणि तो कशाच्या आधारावर आहे, त्याच्यामागे लॉजिक काय, कुठला पॅटर्न क्रिएट झाला आहे, काय मुवमेंट आहे, हे सगळं आपण तिथे शेअर करत असतो. एक लक्षात घ्या, जेव्हा तुम्हाला लॉजिक समजतं ना ट्रेडच्या मागचं, तेव्हा तुमचा कॉन्फिडन्स वाढतो त्याच्यामध्ये जास्तीत जास्त वेळ थांबण्याचा. सो मित्रांनो, एक मला समजतं की ब्रोकरेज कोणीही घेऊ शकतं, लाख रुपये 2 लाख रुपये डिपॉझिट हे केलं, फीस भरली का तुम्हाला ब्रोकरशिप सब ब्रोकरशिप भेटू शकते, पण तेवढं पुरेसं आहे का? तर नाही. तुम्ही ज्या लोकांना सर्व्हिस देणार आहात, ज्यांचे तुम्ही अकाउंट उघडणार आहात, तर ती ॲक्टिव्ह कशी राहतील, कसा त्यांना पैसा भेटेल हेही आपल्याला बघायचं. आणि म्हणून आपल्याकडे काही एक ब्लूप्रिंट बनवले, काही एक तयारी केली आहे की ज्या ज्या लोक तुमच्या माध्यमातून अकाउंट ओपन करतील त्यांचा एक वेगळा ग्रुप असेल, त्यांना रोजचा एक फीडबॅक, एक सपोर्ट आपण त्या देण्याचा प्रयत्न करू की मार्केट आज कसं आहे, कुठली दिशा असेल, कुठली लेवल महत्त्वपूर्ण असेल, कुठले स्टॉक्समध्ये ब्रेकआउट झाला आहे, कुठल्या पॅटर्नचा ब्रेकआउट झाला आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडनं म्हणजे मोतीलाल ओसवालकडनं सुद्धा आपल्याला एक चांगला एक सपोर्ट भेटतो आहे रिसर्च, तोही त्यांना शेअर करत जावा. अशा खूप लोक जण सांगतात की जर 10-20 लोक अकाउंट ओपन करणं सोपी गोष्ट आहे, कारण साहजिकच की फ्री ऑफ कॉस्ट आहे. आपल्याकडे जे आपण सर्वात महत्त्वाचं, आपण मोतीलाल ओसवालचेच ब्रोकर आहोत आणि आपण पूर्ण महाराष्ट्राची फ्रँचायझी घेतलेली आहे आणि त्या अंतर्गत आपण नुसतं एखाद्याने फ्रँचायझी आपल्याकडे घेतली तर त्याचा आणि कंपनीचंच फक्त नसतं ॲग्रीमेंट, तर त्या व्यक्तीला आपण सेबी अंतर्गत NSE असेल, BSE असेल, NCDL असेल, MCX असेल, सगळ्या एक्सचेंजवर त्याला रजिस्टर करतोय. म्हणजे जर तुम्ही तुमच्या गुगल अकाउंटवर चेक केलात ना तर तुम्हाला तुमचं नाव दिसेल की हा व्यक्ती हा इथे हे आहे, मोतीलाल ओसवालचा ऑफिशियल पार्टनर आहे. आणि त्यामुळे तुम्हाला येणारा जो रेव्हेन्यू आहे ना तो दर महिन्याला तुमच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट येणार, त्यासाठी मध्यस्थी दुसऱ्या कोणाची नको. आणि पुन्हा सांगतो, 10 ॲक्टिव्ह मेंबर म्हणजे खूप मोठी गोष्ट नाही. आज आपल्या जर तुम्ही माझ्याकडे बघाल, आमच्या टेलिग्रामवर जवळजवळ 5-6 हजार लोक आहेत, इतर आमचे व्हॉट्सअपचे चॅनल आहेत, फेसबुक आहे, सगळीकडे लोक असतात. आणि आपण उद्या जरी डिक्लेअर केलं ना की तुम्हाला कोर्स करायची गरज नाही, तुम्ही अकाउंट खोला आणि आमच्या या ग्रुपला, तरी खूप हजारो लोक एका दिवसात येतील. लोकांचे अकाउंट खोलणं आणि त्यांना जमा करणं सोपं आहे, पण त्यांना सस्टेन करणं, त्यांना ॲक्टिव्ह ठेवणं, त्यांना त्यातून पैसा मिळवून देणं हे आपलं मोठं काम आहे. सो मास्टर फ्रँचायझी किंवा फ्रँचायझीचं मुख्य काम काय, तर educate the people, educate the people, empower the people, आणि मग आपली अर्निंग त्यातून आपोआप होईल. सो मित्रांनो, ह्यानंतर ह्या सगळ्या मास्टर फ्रँचायझींना काय काय फायदे असतील हे आपण समजून घेऊया. सो आपल्याकडे दोन प्रकारच्या फ्रँचायझी आहेत, याचे फायदे काय ना ते आधी पहिले समजून घ्या. आता ही मिनी फ्रँचायझी आहे. मिनी फ्रँचायझीमध्ये जसं म्हणलं 10 अकाउंटसुद्धा खूप झाले आपल्याला लाख रुपयाचा इन्कम कमवायला, फक्त ते चांगले ॲक्टिवेट असले पाहिजेत. आणि ते ॲक्टिवेट कसे राहतील, कसे त्यांना रोजच्या रोज चांगला फायदा होईल हेही आपण बघणार आहोत. मग त्यांना इक्विटीमध्ये काम करायचं असेल, ऑप्शन ट्रेडिंगमध्ये, इंट्राडेमध्ये काम करायचं असेल, निफ्टी बँक निफ्टीमध्ये किंवा स्टॉक ऑप्शनमध्ये, प्रत्येक गोष्टीला आपल्याला सपोर्ट करायचा आहे. सो सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला भेटणार आहेत काय, किती पैसा भेटू शकतो, तर प्रत्येक डिमॅट अकाउंट खोलल्यानंतर भले ते त्यांच्यासाठी फ्री आहे, पण तुम्हाला प्रत्येक डिमॅट मागे 300 रुपये भेटतील. जो ब्रोकरेज तयार होतो त्यातला 40% ब्रोकरेज तुम्हाला भेटतोय. त्यानंतर सर्वात महत्त्वाची जी गोष्ट, आज सगळेजण मिनी फ्रँचायझी घ्यायला का बघतात, तर आपला अश्वमेधचा जो कोर्स आहे ज्याच्यात आपण प्रॉपर शास्त्रोक्त प्रशिक्षण देतो ऑप्शन ट्रेडिंगचं, इन्व्हेस्टमेंटचं, सोबत आपल्या सगळ्या प्रीमियम ग्रुपमध्ये त्यांना घेतो. तो जो कोर्स आहे त्याची लाख रुपये वर्षाची फी आहे आणि हा कोर्स मास्टर फ्रँचायझीला 5 वर्ष फ्री ऑफ कॉस्ट आहे. म्हणजे असं बघितलं तर हे 5 लाख रुपये इथेच तुमचे वाचत आहेत. ओके, सो हा जो मेन मास्टर कोर्स आहे, मेंटरशिप कोर्स आहे, हा तुमचा 5 वर्ष फ्री असेल. त्यानंतर जेवढे प्रीमियम ग्रुप आहेत आपले, इंट्राडेसाठी असेल, स्टॉक ऑप्शन ट्रेडिंग असेल किंवा वेल्थ क्रिएशन इक्विटीसाठी असेल, त्या सगळ्या प्रीमियम ग्रुपमध्ये 5 वर्षाचे मेंबरशिप तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट एक्सेस असतं. त्यानंतर समजा तुम्ही ह्यासोबत तुमचं काम बघून, तुमचा मिळालेला नफा बघून कोणाला अश्वमेध कोर्स करायचा असेल तर लाख रुपये फी आहे, तर एका व्यक्तीमागे तुम्हाला 15,000 रुपये फटकन भेटतात. तुमची मिनी फ्रँचायझी बघून की अरे हा स्वतः मार्केटमध्ये पैसा लावत नाही, स्वतः स्ट्रेस घेत नाही, तरीसुद्धा लाख रुपये कमवतो, हे बघून जर कोणाला फ्रँचायझी घ्यायची आणि त्याला तुम्ही रेफर करता तर प्रत्येक मिनी फ्रँचायझी मागे तुम्हाला 20,000 आणि मास्टर फ्रँचायझी मागे 50,000. ओके, इथे 25,000 असतील. सो अशा पद्धतीत तुम्हाला भेटतं. आणि अकाउंट होल्डिंग हे सगळ्यात महत्त्वाचं. आपल्याकडे मास्टर फ्रँचायझीला आपण वेब टर्मिनल देतोय. सो त्या तिथे जेव्हा पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सर्व्हिस म्हणजे अकाउंट होल्डिंगसाठी जेव्हा तुम्ही एखादा कस्टमर देता तर त्याच्या प्रोसेसिंग फीजमध्ये सुद्धा तुम्हाला 20,000 रुपये येते. सो हे मी इथे जे दिले ना मिनी फ्रँचायझी, हे मिनिमम बेनिफिट्स आहे, मिनिमम 1 लाख रुपये पोटेन्शियल. ओके, आता इथे रिस्क काय तर 0% रिस्क आहे. Flexibility operate from any location, म्हणजे तुम्ही कुठूनही करू शकता, यासाठी ऑफिस वगैरे असं काही असण्याची गरज नाही. ओके, आणि सर्वात महत्त्वाचं, मिनी फ्रँचायझी घेतल्यानंतर हा जो तुम्हाला बेनिफिट्स भेटतो ना, स्टॉक मार्केटचा कोर्स 5 वर्षासाठी फ्री, प्रीमियम ग्रुपमध्ये इथे एकाबरोबर 2 व्यक्तींना आपण घेतोय, पण ते फॅमिली मेंबर किंवा जवळचा पार्टनर कम ऑफिसचा असला पाहिजे, नवरा बायको असेल, मुलगा असेल, अशा पद्धतीत आपण 1+1 इथे ॲड करतोय. सो 0% रिस्क असेल, कारण तुम्हाला पैसे लावायचे नाही, तुम्हाला फक्त लोकांना एज्युकेट करायचं आहे, त्यांना फक्त समृद्ध करायचं आहे, तुम्हाला तुमचे पैसे, तुमचा स्ट्रेस लावायचा नाही, ऑफिसची गरज नाही. फ्रँचायझी रजिस्टर, भले तुम्ही मिनी फ्रँचायझी असेल तरी तुम्हाला तिथे एक्सचेंजवरती रजिस्टर केलं जातं. All brokerage release directly from Motilal Oswal to franchise. याचा अर्थ काय मित्रांनो, तुम्हाला आमच्या ऑफिसला, मला, आम्हाला कोणाला फोन करायची गरज नाही. प्रत्येक 1 तारखेला तुमच्या अकाउंटला तुमचं ब्रोकरेज आलेलं दिसेल आणि त्याला तुमचं इन्व्हॉइस पण असेल की कुठल्या व्यक्तीने तुमच्या अकाउंटपैकी किती ट्रेड केले, किती ब्रोकरेज झाले, याचा पूर्ण क्लिअर कच्चा चेटा असेल. जसं मी मगाशी बोललो, सगळ्यात मोठा बेनिफिट जो आहे की 5 वर्षाचा कोर्स हा फ्री असेल, प्रीमियम ग्रुपमध्ये असेल. तुम्हाला लागणारे सगळे digital brochure, study material, notes, important video, तुमच्या कस्टमरसाठी प्रशिक्षणाचा कोर्स तो सुद्धा त्यांना फ्री दिला असेल, ज्याची किंमत 25,000 आहे. एक बेसिक कोर्स आहे, फाउंडेशन कोर्स, की शेअर मार्केटमध्ये कसं काम केलं जातं, ऑप्शन ट्रेडिंगमध्ये कसं काम केलं जातं, कसे ब्रेकआउटचे स्टॉक निवडले जातात, कसं इंट्राडेमध्ये ट्रेडिंग केलं जातं, ह्याचा एक कोर्स आहे अश्वमेधचा. तो 25,000चा कोर्स तुम्हाला आणि तुमच्या प्रत्येक क्लायंटला आपण फ्री ऑफ कॉस्ट देतोय. ओके, त्याच्यानंतर लिगल ॲग्रीमेंट असेल हे.
तुमचं आणि आमचं लिगल ॲग्रीमेंट असेल, तिथे ह्या ज्या सगळ्या गोष्टी मी सांगितल्यात ना, ब्रोकरेजपासून इन्कमपासून सगळ्या या लिखित स्वरूपात असतील. 10 वर्षाचा पिरियड असतो कोर्स हा पूर्ण फ्रँचायझी ॲग्रीमेंटचा, आणि 10 वर्ष तुम्हाला तुमचं जे इन्कम आहे हे कंटिन्युअस. म्हणजे ह्याचा अर्थ काय झाला माहिती आहे मित्रांनो, पॅसिव्ह इन्कम. आज तुम्ही अकाउंट ओपन करा, काही दिवस त्याच्यावरती मेहनत करा, त्याला प्रशिक्षित करा, त्याचं फाउंडेशन मजबूत करा. एकदा त्याला समजलं ना, तो आयुष्यभर ट्रेडिंग किंवा इन्व्हेस्टमेंट करत राहील आणि तुम्हाला मात्र आपोआप पैसा येत जाईल. सो खूप मोठी गोष्ट आहे. सो 10 वर्ष तुम्हाला एक भेटत जाते, अनलिमिटेड इन्कम, अनलिमिटेड असेल. तुम्ही बिलीव्ह करणार नाहीत, आज 10 अकाउंट बोलायला आपल्याला हे वाटतंय, पण आपल्याकडे सिस्टम आपण काय केले की प्रत्येक ह्याच्यामध्ये रिजनमध्ये आपण हे घेतोय, कार्यशाळा घेतोय, मोफत कार्यशाळा. म्हणजे ज्या कार्यशाळेसाठी आमच्याकडे 10-10 हजार रुपये फी भरली जाते शेअर मार्केटच्या ऑनलाईन ऑफलाईन कोर्ससाठी, तो कोर्स प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण फ्री ठेवतो तुमच्या कस्टमरसाठी किंवा इतरही लोकांसाठी. मग तिथे समजा मी आता नाशिकला कार्यशाळा घेतली शेअर मार्केटची, सो तिथे जेवढे 1000-2000 लोक येतील तर तो डाटा तिथला मिनी फ्रँचायझीला आणि तिकडच्या मास्टर फ्रँचायझीला डिस्ट्रीब्यूट केला जातो. त्याच्यानंतर क्लायंट कसे जमा करायचे, त्यांना अप्रोच कसं करायचं, काय बोलायचं, कशी सर्व्हिस द्यायची, कसं आपलं इन्कम वाढवायचं, कसे आपला क्लायंट बेस वाढवायचा, ह्याचं सगळं प्रॉपर प्रशिक्षण नुसतं आपल्याकडून नाही, फक्त सुवर्ण कोकण किंवा सतीश परबकडून नाही, तर देशातल्या टॉप 1 एक्सपर्टकडनं तुम्हाला भेटणार आहे. सो एक प्रकारे तुम्हाला एक अशा मार्गावर आणायचा प्रयत्न करतोय की जिथे तुम्हाला तुमचा पैसा लावावा लागणार नाही, पण तुम्हाला तुमची बुद्धिमत्ता इतरांना समृद्ध करण्यासाठी वापरायची आहे. सो सगळ्यात मोठा हा जो तुम्हाला प्रकार दिसतोय की अश्वमेधचा कोर्स हा फ्री ठेवण्यामागचं उद्दिष्ट काय, मलाही वाटतंय की यार ते तर भरतायत 1.5-2 लाख, पण आपण त्यांना 5 लाखाचा तो कोर्स देतो, प्लस त्यांच्या प्रत्येक कस्टमर्सला आपण 25,000चा कोर्स. ह्याचं कारण एकच आहे ना मित्रांनो, जर तुम्ही अश्वमेधचे फ्रँचायझी आहात तर तुम्ही त्या ट्रेडिंगमध्ये, इन्व्हेस्टमेंटमध्ये, सगळ्या गोष्टीमध्ये मास्टर असलं पाहिजे. आणि मग माझ्याकडे आयुष्यभरात जो का अनुभव, जो का अभ्यास माझा आहे तो सर्व मी तुमच्याशी ओपन करणार आहे, तुम्हालाही सर्वांना त्यात मास्टर बनवणार आहे. ओके, सो खूप जबरदस्त ही संधी आहे आपल्या सर्वांसाठी. ओके, सो पेपर काय असतील, सो कॅन्सल चेक असेल तुम्हाला, कारण कुठल्या अकाउंटमध्ये तुम्हाला इन्कम तुमचा घ्यायचा आहे त्यासाठी तो कॅन्सल चेक लागतो. 4 रेफरन्स नंबर लागतात, 4 मित्रांचे नावं जे तुम्हाला ओळखत असेल त्याचं नाव, नंबर आणि पत्ता लागतो, त्यांचे फोन नंबर लागतात आणि तुमचा ईमेल ॲड्रेस, एवढ्याच गोष्टी लागतात. पण एक सांगतो मित्रांनो, ही संधी आजची सोडू नका. अच्छा, सर्वात महत्त्वाची गोष्ट, आता गुढीपाडवा म्हणजे 9 तारखेपर्यंत जे फ्रँचायझी आपल्याबरोबर ॲग्रीमेंट करतायत त्यांना फी आपण खूप कमी ठेवली आहे. त्यांना जी फी ठेवली आहे ना, जी सुरुवातीच्या फेजसाठी म्हणून, ती 1.5 लाख प्लस GST ठेवली आहे. ओके, आणि ह्या सर्वांना आपण हे देतो आहे, टॅब देतो आहे ट्रेडिंगसाठी, जेणेकरून त्यांना एक ट्रेडिंग करणं, इन्व्हेस्टमेंट करणं सोपं व्हावं. अतिशय उच्च दर्जाची सेवा, सर्व्हिसेस तुम्हाला, सपोर्ट तुम्हाला पुरवला जाईल. आता प्रश्न आला मास्टर फ्रँचायझी आणि ह्याच्यात फरक आहे. मित्रांनो, मास्टर फ्रँचायझी नावाप्रमाणे मास्टर आहे. इथे मला ॲक्च्युअलमध्ये ह्या सगळ्यांना मास्टर बनवायचं आहे. ट्रेडिंगमधलं मास्टर, इन्व्हेस्टमेंटमधलं मास्टर. खूप जण सांगतात ना की सर एवढं कोण होतं, तर नाही मित्रांनो, होतं. तुम्ही हवं तर आमचे वेल्थ क्रिएशनचा ग्रुप बघा. मागच्याच महिन्यात 1 मार्चला आपण झोमॅटोचा ट्रेड घेतला होता, स्टॉक घेतला होता इन्व्हेस्टमेंटसाठी 150 रुपयाला, 159 रुपयाला, आज तो 190 आहे. असे कितीतरी स्टॉक तुम्हाला, कारण तिथे रेकॉर्ड आहे की जे 6 महिन्यात 9 महिन्यात दुप्पट तिप्पट झालेले आहेत. हवं तर तुम्ही आमचा टेलिग्राम चॅनल बघा, यूट्यूब चॅनल बघा, तुम्हाला तिथे सगळी माहिती भेटेल. सो एक खूप मोठी संधी असेल आणि फक्त निवडक पहिल्या काही लोकांसाठी म्हणून आपण जे गुढीपाडव्याला नोंदणी करतायत, शुभारंभ करतायत, त्यांच्यासाठी आपण खूप सवलत दिली आहे फीजमध्ये, जवळजवळ 50,000ची सवलत आहे. ज्याला वाटतं त्यांनी हे करा. त्याच्यानंतर मास्टर फ्रँचायझी हा जो प्रकार आहे मित्रांनो, इथे नावाप्रमाणे इथे मास्टर करायचं आहे. इथे प्रत्येक डिमॅट अकाउंट मागे 400 रुपये तुम्हाला इंट्रोडक्शन सुरुवातीलाच ब्रोकरेज भेटतं, कंपनीकडनं इन्सेंटिव्ह भेटतो आणि नंतर तुमचा ब्रोकरेज जो मिनीला 40% होता तो इथे 50% असेल. इन्कम जे आहे, कोर्स जो आहे तुमचा स्टॉक मार्केट कोर्स, तिथे 5 वर्ष फ्री होता, इथे तुम्हाला लाईफटाईम फ्री असेल. प्रत्येक सर्व प्रीमियम ग्रुपमध्ये सुद्धा तुम्हाला लाईफटाईम ॲड केलं जातं. इथे थोडंसं रेफरल ह्याच्यासाठी अश्वमेध कोर्ससाठी तिथे 20% असेल तर इथे 25% आहे. इथे मिनी फ्रँचायझी तुमच्या माध्यमातून रेफरल होते तर 30,000 आहे आणि इथे 50,000 आहे आणि अकाउंट हँडलिंगचा 30%. अच्छा, इथे सगळ्यात मोठा बेनिफिट्स काय मास्टर फ्रँचायझीला, तर सगळ्यात मोठा बेनिफिट्स की त्यांना आपण एक वेब पोर्टल देतोय, टर्मिनल देतोय, ज्या अंतर्गत ते जवळजवळ 50-100 लोकांचा अकाउंट एकाच वेळेस एकाच क्लिकवर हँडल करू शकतात. एकाच क्लिकवर ते सगळ्या पोझिशन स्क्वेअर ऑफ करू शकतात, ॲड ऑन करू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्या पद्धतीतले टर्मिनल आहे ना मित्रांनो, तुम्हाला एका क्षणात समजेल की आज मार्केटमध्ये कुठला जो ट्रेड आहे, कुठला स्टॉकमधला कुठला ट्रेड, कुठला स्ट्राईक प्राईसचा तो वर आहे किंवा कुठला स्टॉक खाली चालला आहे, हे सगळं तुमच्या एका नजरेत तुम्हाला डोळ्यासमोर दिसणार आहे. आणि टर्मिनल असल्यानंतर जे तुमचं रेप्युटेशन असेल, जे तुमचं वेगळंच असेल ती दुनिया मित्रांनो. एक सांगतो, आणि हे मी जाहीर कॅमेऱ्यासमोर सांगतोय, आपल्या मास्टर फ्रँचायझीचा अवघ्या 6 महिन्यामध्ये तुम्हाला इन्कम 4 ते 5 लाख रुपये दिसेल दर महिन्याला आणि तेही लाईफ टाईम चालू असेल. ते इन्कम कसं करायचं, कशी सुरुवात करायची, कशी मार्केटिंग करायची, कशा पद्धतीत स्वतःला एक ब्रोकर म्हणून प्रस्थापित करायचं, ह्या सगळ्या गोष्टी, सगळे बारकावे तुमच्याशी डिस्क्लोज, ह्या सगळ्या गोष्टीचं एक प्रॉपर प्रशिक्षण असेल. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये जेव्हा आपल्या कार्यशाळा होतील तो पहिला डाटा जो आहे ना तो मास्टर फ्रँचायझीकडे जातो आणि त्याच्यानंतर तो एरिया वाईज ह्यांना वाटला जातो मिनी फ्रँचायझीला. एक गोष्ट सांगतो, मास्टर फ्रँचायझी प्रत्येक जिल्ह्याला एकच दिली जाते. सो तुम्ही बोलाल की उद्या की मला ह्या जिल्ह्याची द्या, तर तिकडे ऑलरेडी जर दिली असेल तर दुसरे तुम्हाला देता येणार नाही. आणि मास्टर फ्रँचायझीचं प्रॉपर रजिस्ट्रेशन हे सेबी अंतर्गत त्या सगळ्या ह्याच्यामध्ये असतं, एक्सचेंजमध्ये असतं, NSE असेल, BSE असेल, MCX असेल, NCDL असेल. आणि तुम्हाला नुसतं इक्विटी किंवा स्टॉक ऑप्शन ट्रेडिंग वगैरे असं नाही आहे. फ्युचर ऑप्शन असेल, करन्सी असेल, कमोडिटी असेल, क्रूड ऑइल असेल, सगळ्या सेगमेंटमध्ये काम करता येईल, तुमच्या कस्टमरला काम करता येईल. एवढंच नव्हे तर IPO असेल, लोन्स असतील, मेडिक्लेम असेल, खूप प्रोडक्ट्स आहेत. वन स्टॉप शॉपिंग ज्याला म्हणता येईल असं करता येईल. फक्त मिनी फ्रँचायझीसाठी तुमचं एक सुरुवातीला नाही पण काही दिवसांनी छोटंसं ऑफिस असलं पाहिजे, एक स्वतंत्र सेटअप असलं पाहिजे. तुमचा सेटअप होण्यासाठी जसं तुम्हाला आम्ही टर्मिनल देतोय तसाच एक चांगला एक PC सुद्धा आपण देतोय की जेणेकरून तुम्हाला एक प्रॉपर रेडीमेड सेटअप भेटावा, ही ते मागची इच्छा आहे. सांगायचा उद्देश एवढंच आहे मित्रांनो, आज परत आपण पैसे लावून स्ट्रेस घेऊन पैसा कमवत होतो. आता आपण स्ट्रेस फ्री, पैसे न लावता इतरांना शिकवून, इतरांना समृद्ध करून, इतरांना श्रीमंत करून आपण पैसे कमवूया. सो तुम्ही जर गुढीपाडव्याच्या अगोदर म्हणजे 9 एप्रिल 2024च्या अगोदर जर मास्टर फ्रँचायझी करता तर तुमचे जवळजवळ एक 1.25 लाख ते 1.5 लाख रुपये वाचू शकतात. म्हणजे जी फी आपण ठेवली आहे 2 लाख प्लस टॅक्सेशन, तर गुढीपाडव्याच्या अगोदर ती कमी ठेवली, GST नसेल पूर्णतः. सो ज्याला वाटतं त्यांनी पर्सनली मला फोन करा, माझा फोन नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, त्या फोनवर फोन करा, ऑफिसच्या फोनला फोन करा. ओके. आणि गुढीपाडव्याच्या अगोदर एक नवी श्रीमंतीची गुढी तुम्ही उभारा त्या दिवशी आणि इतरांना समृद्ध करून, इतरांना श्रीमंत करून किंवा इतरांना श्रीमंतीकडे जाण्याचं प्रवृत्त करून तुम्ही स्वतःही श्रीमंत व्हा. सो आज इथेच थांबतो. काही तुमची अजून शंका असतील, अजून काही प्रश्न असतील, तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करायचं असेल तर मला खाली दिलेल्या नंबरवर फोन करा आणि नव्या आशेची नवी सुरुवात करूया. धन्यवाद.